Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्रासंबंधी माहिती जाणून घेणार आहोत. आता गुरुचरित्र पारायणासंबंधी नियम किंवा मग गुरुचरित्र करता येणार नाही तर काय करावं यासंबंधी सगळे व्हिडिओ आपण यापूर्वी बघितलेले आहे. कारण आता गुरुचरित्र पारायण सुरू झालेलं आहे. नक्कीच आज दुसरा दिवस आहे आणि जे कोणी भाविक केंद्रामध्ये पारायणाला बसले असतील तर त्यांच्यासाठी खरंच खूप म्हणजे खूप नशिबान आहात तुम्ही. पण त्या व्यतिरिक्त जर आपल्याला केंद्रात करायला जमलं नसेल तर तुम्ही घरी करत असाल तरीही तुम्ही स्वतःला कमनशिबी समजू नका, कारण गुरुचरित्र ह्या ग्रंथाला आपला हात लागणं हेच आपलं मोठं भाग्य असतं. तर नक्कीच आता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण करत आहोत, अगदी मनापासून करत आहोत, कारण आपलं मन आपल्याला सांगतं म्हणून आपण त्या सेवेत गेलेलो आहोत. हे सगळं खरं असलं तरीही ह्या काळामध्ये बऱ्याचशा नकारात्मक गोष्टी आपल्यासोबत घडू लागतात आणि मग आपल्याला असं वाटतं की मी जी काही सेवा करत आहे, जे काही गुरुचरित्र पारायण करत आहे ते माझं सफल होईल का, आणि असे प्रश्न का निर्माण होतात? तर जेव्हा आपण वाचायला बसतो ना तेव्हा आपलं मन कुठेतरी भरकटतं. ज्या उद्देशाने आपण पारायण करायला बसतो तो उद्देश आपला साध्यच होत नाही. म्हणजे काय, तर आपल्याला असं वाटतं की मी जेव्हा वाचन करायला बसेल तेव्हा अगदी त्यामध्ये माझं मन रमून जाईल, पण आपल्या बाबतीत उलटंच होतं की नेमकं वाचायला घेतो आणि आपल्याला कंटाळा येतो, आपल्याला आळस येऊ लागतो, आपल्याला झोप येऊ लागते, किंवा मग आपल्याला असं वाटतं की नाही आता उठावं म्हणजे उठायचंच, आता करायचंच नाही, असं देखील होतं आणि होतं बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं. या व्यतिरिक्त अजून काय नकारात्मक गोष्टी घडू शकतात, तर नेमकं आपण पारायणाला बसतो आणि घरामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणावरून वादविवाद होतात. आता वादविवाद होणं आणि गुरुचरित्र पारायणाला बसणं ह्या दोन गोष्टींचा संबंध लगेच परस्परांशी जोडला जातो की अरे मी गुरुचरित्र पारायण करायला बसलो आणि लगेच घरामध्ये वादविवाद झाले, मग मी हे केलं ते चांगलं केलं की वाईट केलं, मला गुरुचा आशीर्वाद मिळत आहे की मग माझ्याकडून काही चुका होत आहे त्याची शिक्षा मिळत आहे, असे भरपूर प्रश्न आपल्याला पडत असतात. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, शांततेने सगळ्या काही गोष्टी ऐका, सगळ्या समस्यांचं जे उत्तर आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तसं मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे, पण तरीही जर तुम्हाला नंतरही काही शंका वाटली तर ती तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर चला मग सुरुवात करूया. हे बघा, आता समजा पारायणाला आपण उत्साहाने बसतो, पण नेमकं जेव्हा पारायण करायला सुरुवात करतो किंवा वाचन करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला कंटाळा येतो किंवा त्यामध्ये काय दिलं आहे तेच आपल्याला समजत नाही. तर त्याचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण ते असं की जर तुम्ही पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करत असाल तर नक्कीच ते शब्द तुमच्यासाठी ओळखीचे नाही. आणि जेव्हा आपण असं म्हणजे आपल्याला वाचता लिहिता सगळं येतं, पण तरीही ते शब्द जे असतात ते थोड्याफार प्रमाणात आपल्या भाषेपेक्षा, बोलीभाषेपेक्षा वेगळे असतात आणि त्यामुळे ते समजणं थोडंसं कठीण असतं. तरीही आपला दिंडोरी प्रणित जो ग्रंथ आहे तो खूप सोपा करून दिलेला आहे आणि तरीही तसं असूनही काही शब्द आपल्याला नाही समजत आणि त्यामुळे आपण त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो आणि अशामध्ये मग आपल्याला असं वाटतं की हे जे वाचत आहे तेच मला समजत नाही, तर मग त्याचं फळ मला कसं भेटेल. तर हे बघा, <clears throat> तुमची पहिली वेळ आहे आणि नक्कीच तुमची पहिली वेळ असल्यामुळे तुम्हाला ते लगेचच्या लगेच सगळं काही समजणं सोपं नाही, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीवर फार विचार करू नका. नक्कीच पहिली वेळ आहे. आता एखादं छोटं बाळ आहे, तो पहिल्यांदा शाळेत जातो, तर नक्कीच त्याला त्या गोष्टींची आवड नसते, त्यामुळे त्याला थोडाफार कंटाळा येणं साहजिक आहे. पण म्हणून शिक्षक त्याला बाहेर काढून देत नाही किंवा म्हणत नाही की नाही नाही तुला कंटाळा येत आहे तू बाहेर जा, असं म्हणतात का? नाही. तसंच आपल्या गुरूंचं आहे. ठीक आहे, तोडके मोडके शब्द आहे ना, पण तरीही ते स्वीकारत आहे, कारण आपण प्रयत्न करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं प्रयत्न करायला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही प्रयत्न करत आहात ना, नक्कीच जेव्हा कधी तुम्ही पुढच्या वेळेस पारायण करणार आहात तेव्हा तुमच्याकडून ज्या काही आत्ता चुका होत आहे त्या सुधारल्याच जाणार आहे. त्यामुळे जर असं होत असेल तर मनातली शंका काढून टाका. त्यानंतर आळस येणे, कंटाळा येणे, त्याचंही तसंच आहे. दोन कारणं आहे. पहिलं कारण असं आहे की आपण पारायण हे पहाटे वाचत असतो किंवा मग इतका वेळ आपल्याला बसण्याची सवय नसते, तर नक्कीच आपल्याला एका ठिकाणी जास्त वेळ बसलो तर कंटाळा हा येतोच येतो. थोडंसं झोपही येऊ शकते, बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं, कारण सवयीचा परिणाम. एक गोष्ट आपण म्हणजे वर्षानुवर्ष आपण एखादं काम करत आहोत आणि सडनली दुसऱ्या दिवशी जर आपण काहीतरी बदल केला तर लगेच आपण तो स्वीकारू शकत नाही, त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. आणि म्हणून जर कधीतरी तुमच्याकडून असं होत असेल, आळस येत असेल, कंटाळा येत असेल तर ठीक आहे, होऊ द्या, सुरुवात आहे, असं होणार आहे. लगेच स्वामी तुम्हाला मारणार नाही, दत्त महाराज तुम्हाला शिक्षा करणार नाही. फक्त मग माफी मागा की मी असं पुन्हा होऊ देणार नाही आणि पुन्हा आपलं मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. या उलट अजून दुसरं कारण असं की जेव्हा आपल्या बाबतीत अशा घटना होऊ लागतात ना, तेव्हा आपली जी दोन मनं असतात, दोन मनं म्हणजे काय, तर अंतर्मन आणि बाह्यमन. तर अंतर्मन जे असतं ना ते आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवत असतं आणि जे बाह्यमन असतं ते आपल्याला वाईट गोष्टी सांगत असतं. म्हणजे काय, तर अंतर्मन म्हणजे सकारात्मकता आणते आणि बाह्यमन जे आहे ते नकारात्मकता आणते. आणि ही सकारात्मकता आपण जेव्हा मिळवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ही नकारात्मकता त्याच्या आड येते आणि नकारात्मकता त्याच्यावर हावी होऊ बघते आणि आपल्याला नेमकं तेच होऊ द्यायचं नाही. आपलं जे बाह्यमन आहे ना ते काय सांगतं, आता उठूया, बस झालं, थोड्या वेळाने वाचू. तर आपल्याला बाह्यमनाचं ऐकायचं नाही, आपल्याला अंतर्मनाचं ऐकायचं आहे. अंतर्मन काय सांगतं, तर नाही, तू हे वाचायला बसला आहेस तर तुझं कामच आहे हे पूर्ण करणं आणि लक्ष देणं. तर नक्कीच अंतर्मनाचं ऐकण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. आणि तरीही जर वारंवार अशा गोष्टी घडत असतील तर नक्कीच तुमच्यावर नकारात्मकता एक प्रकारचा प्रभाव पडत आहे आणि नक्कीच अशा जरी गोष्टी घडत असतील तरीही त्यामार्फत तुमची नकारात्मकता बाहेर पडत आहे. उदाहरण सांगते, एखादी समजा खुर्ची आहे, त्या खुर्चीवर जर मला बसायचं आहे पण त्या खुर्चीवर मला बसण्याच्या अगोदर कोणीतरी येऊन बसलेलं आहे तर मग मला काय करावं लागेल, तर नक्कीच मला त्या व्यक्तीच्या उठण्याची वाट बघावी लागेल. एकदा की ती व्यक्ती उठली की मग मी त्या ठिकाणी जाऊन बसेल. तसंच आपल्या मनाचं आहे.
<coughs> जोपर्यंत आपल्या मनातील नकारात्मकता पूर्णतः जात नाही तोपर्यंत तिथे पूर्णपणे सकारात्मकता येऊ शकत नाही. म्हणून ही नकारात्मकता दूर जाण्याचा हा एक मार्ग असतो. आपल्याला आळस येतो, आपल्याला कंटाळा येतो, पण हे सगळं होत असताना देखील आपण त्या गोष्टीवर ठाम राहायचं आहे आणि तेव्हा कुठे ती नकारात्मकता काढता पाय घेणार आहे आणि सकारात्मकता त्या ठिकाणी वास करणार आहे. त्यानंतरचं मेन कारण असं की वादविवाद. आता गुरुचरित्र पारायण असं आहे ना की खरंच ज्या घरामध्ये केलं जातं त्या घराहून त्या म्हणजे घरामध्ये नक्कीच दत्त महाराजांचं स्थान असतं, पण तरीही काही प्रमाणात घरं अशी आहे की त्या घरामध्ये एखादी व्यक्ती गुरुचरित्र पारायणाला बसते, पण बाकीच्या लोकांना ते मान्य नसतं. कारण का, तर त्याचे तसे नियम असतात. एकाने पारायण केलं म्हणजे सगळ्यांनाच नियम पाळावे लागतात आणि कुठेतरी ह्या गोष्टींवरून चिडचिडपणा, वादविवाद होणं ह्या गोष्टी स्वाभाविक आहे. पण मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर अशा वेळेस आपल्याला फक्त आणि फक्त शांत राहायचं आहे. 7 दिवसांची गोष्ट आहे. 7 दिवस मन मारून तुम्ही थोडंसं म्हणजे शांत राहा, मौनव्रत धारण करा, पण कुणाच्या तोंडी लागू नका. एक समोरची व्यक्ती आहे, एक वेळेस बोलेल, 2 वेळेस बोलेल, 3 वेळेस बोलेल, पण जर तुम्ही त्याला प्रतिसादच देत नाही, तुम्ही उत्तरच देत नाही, तर मग ती व्यक्ती काहीही करू शकत नाही. त्यामुळे ह्या काळामध्ये समोरची व्यक्ती वादविवाद बंद करेल अशी अपेक्षा सोडून द्या, पण तुम्ही मात्र करणार नाही याची शाश्वती तुम्ही स्वतःला द्या आणि स्वतःच्या तोंडाला कुलूप लावा, मौनव्रत धरा. अगदीच चिडचिड होत असेल की एकीकडे मी वाचन करत आहे आणि अशा कटकटी चालू आहे, तर मग काय करायचं, तर सगळं सरळ गोष्ट आहे नामस्मरण. नामस्मरण इतकं करा ना की तुमच्या मनाला दुसरा विचार करण्याची संधीच मिळणार नाही. नक्कीच ह्या गोष्टीतून देखील आपल्याला हळूहळू बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत असतो. तर स्वामी भक्त हो, ह्याच्या 2-3 गोष्टी सांगितल्या, आता जर तुमच्या बाबतीत घडत असतील तर नक्कीच ही ती कारणं आहे आणि त्यापासून दूर कसं राहायचं हे देखील सांगितलं. आता सगळं करूनही तुमचं मनच लागत नसेल तर मग तुम्ही एक गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे, ते कुठल्या, तर आता जर तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्रात बसले असाल तर तिथे सामूहिक वाचन होत असतं. आता जेव्हा मी पूर्वी दिंडोरीला पारायण करायचो तेव्हा पहाटे 5-6 वाजता म्हणजे जो जो त्याच्या पद्धतीने येऊन वाचन करून जायचा. पण आता गेल्या काही वर्षांपासून एक नवीन पद्धती काढली आहे, ती अशी की बरोबर सकाळची भूपाळी आरती संपली की सामूहिक गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात केली जाते. मग त्याने होतं काय, मोठ्याने वाचन होतं आणि त्यामुळे प्रत्येकाचं मन, प्रत्येकाचं लक्ष त्या शब्दांवर असतं. शब्दांपासून मन इकडे तिकडे भरकटत नाही. तीच कृती केंद्रात होत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण घरी असताना मग काय करायचं, तर जे शब्द आहे ते आपल्याला मोठ्याने उच्चारायचे आहे. मोठ्याने म्हणजे अगदी शेजारच्यांना आवाज जाईल इतकं नाही, पण आपल्याला आपला शब्द कानाला ऐकायला येईल अशा पद्धतीने तो शब्द म्हणायचा आहे, आवाज काढायचा आहे. तर दिलं आहे आपल्याला देवाने बोलण्यासाठी, तर मग नक्कीच आपण त्या तोंडाचा वापर अशा पद्धतीने ह्या ओव्या तोंडावर आणण्यासाठी, तर म्हणजे ते बोलण्यासाठी तरी आपण याचा वापर करावा. कारण जेव्हा आपण मनातले मनात वाचन करतो ना, तेव्हा आपलं मन असं असतं की ते कुठेही भरकटतं. शब्द, डोळे जे आहे ते शब्दांवर असतात, परंतु मन मात्र सगळं गाव फिरून येत असतं. गावच काय, गावाच्या बाहेरही जाऊन येतं. त्यामुळे जर तुम्हाला लक्षच केंद्रित करायचं आहे, तुम्हाला दुसरा काही पर्याय सापडत नाही की तुमचं मनच विचलित होत आहे, तर मग हेच हा उत्तम पर्याय आहे. तुम्हाला ते शब्द मोठ्याने वाचायचे आहे. आता हे फक्त गुरुचरित्राच्या बाबतीत नव्हे, तर तुम्ही स्वामीचरित्र वाचत आहात, दुर्गा सप्तशती वाचत आहात, मल्हार सप्तशती वाचत आहात किंवा श्री स्वामी समर्थ हा जप करत आहात, थोडासा मोठ्याने करा, तुम्हाला ऐकायला येईल इतपत करा. नक्कीच आपलं लक्ष त्या ठिकाणी केंद्रित होण्यासाठी ह्या एका गोष्टीने खूप मोठी आपल्याला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, ज्या ज्या घरांमध्ये जे जे भाविक गुरुचरित्र पारायण करत असतील तर नक्कीच त्यांना जर या समस्यांना सामोरं जायला लागत असेल तर तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असतील. सुरुवातीला ह्या गोष्टी होणं स्वाभाविक आहे, फार विचार करू नका. स्वामी शिक्षा देतील असं तर अजिबात मनामध्ये आणू नका. तुम्ही प्रयत्न केला हेच खूप महत्त्वाचं आहे. स्वामींना ह्याच एका गोष्टीने खूप आनंद झालेला आहे. त्यामुळे स्वतःमध्ये काहीही चुका शोधत बसण्यापेक्षा पूर्णतः वेळ तुम्ही त्या सेवेला द्या. गुरुचरित्र पारायण आहे, त्यानंतर स्वामीचरित्र आहे, त्यानंतर भरपूर अशा सेवा आहे ज्या करण्यासारख्या असतात. तर नक्कीच तुम्ही सेवेचा लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला कळकळीने विनंती करते. आणि पुढच्या वेळेसही आपल्याला अशी एक संधी चालून यावी आपल्या आयुष्यामध्ये ही देखील स्वामींकडे विनंती करते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.